विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा इथं पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त बालक दिन साजरा करण्यात आला. विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा इथं दिनांक 14 नोव्हेंबर 2024 रोजी गुरुवारी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त बालक दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष भास्करराव बेंगाळ, उपाध्यक्ष आनंदीताई बेंगाळ, सचिव अंकुशराव बेंगाळ, प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ, मुख्याध्यापक शिंदे RV, Sarkate VS, पर्यवेक्षक कसाब सर्व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. मुख्याध्यापक शिंदे सरांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला व विद्यार्थ्यांना त्यांच्या कार्याविषयी माहिती दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन काळे सरांनी केले. आभार पायघन सर यांनी मानले. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra News.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.